रिमझिम पावसात गरमागरम भजी आणि चहा सर्वांनाच आवडतो, नाही का? चला तर आज बनवूया पावसाळा स्पेशल मस्त कुरकुरीत खेकडा कांदा भजी आणि फक्कड मसालेदार चहा. सर्वात प्रथम कांदा भजी बनवूया. त्यासाठी इथे मी 4 कांदे उभे पातळ चिरून घेतले. यामध्ये घालायचे चवीपुरतं मीठ. मीठ कांद्याला 1 मिनिट चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे कांद्याला पाणी सुटतं, वेगळं पाणी घालण्याची गरज पडत नाही आणि भजी मस्त कुरकुरीत होतात. आता हे 2-3 मिनिटं असंच ठेवायचं, म्हणजे कांद्याला पाणी सुटेल. साधारण 2-3 मिनिटं झाली, कांद्याला छान पाणी सुटलंय. यात काही मसाले घालूया. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा हिरवी मिरची जिऱ्याचा ठेचा. तर 3-4 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरे खलबत्त्यात कुटून घेतलं होतं. हा ठेचा अवश्य घाला, छान चव येते भजीला. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून छान मिक्स करून घ्यायचं. आता भजी छान कुरकुरीत व्हावी म्हणून यात 1 चमचा तांदळाचं पीठ घालायचंय. आता यामध्ये घालूया 1 वाटी बेसन पीठ. बेसन पीठ शक्यतो अंदाज घेत घेत घालायचं. खूप जास्त बेसन पीठ घातलं तर मात्र भजी दाटल्यासारखी होतात आणि कुरकुरीत पण होत नाही. बेसन जे आहे कांद्याला जेवढं पाणी सुटलंय ना तेवढंच बेसन पीठ घालायचं. इथे मला बरोबर 1 वाटी बेसन पीठ लागलं आहे. कांद्याला जेवढं पाणी सुटलंय ना त्यातच पीठ भिजवायचं. भजीचं पीठ तयार आहे, लगेच भजी तळायला घेऊ. त्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं. आता यात सोडा घालायचा नाही, यातील गरम तेल 2 चमचे यात घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता भजी तेलात अशी पसरून सोडायची. खेकडा भजी म्हटलं तर त्याचा आकार वाकडा तिकडा असतो, म्हणून गोल भजी न सोडता अशी पसरून सोडायची, म्हणजे भजी छान कुरकुरीत तळली जातात. भजीसाठी तेल चांगलं गरम असावं. तेल जर कमी गरम असेल तर मात्र भजी मऊ होतात आणि तेल शोषून घेतात. तर बघा, भज्यांनी आकार धरला की गॅस मध्यम करायचा आणि मस्त कुरकुरीत भजी तळून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता छान तांबूस रंगावर कुरकुरीत भजी तळून झाली, काढून घेऊ. अशाच पद्धतीने सर्व भजी तयार करून घेऊया. ही कांदा भजी आहे म्हणून कांद्याचं प्रमाण जास्त आणि बेसन कमी, म्हणूनच फुल गॅसवर किंवा कमी गॅसवर ही भजी तळायची नाही, म्हणून मध्यम गॅसवरच भजी तळा, म्हणजे कांदा व्यवस्थित तळला जातो आणि भजी छान कुरकुरीत तयार होतात. गरमागरम कुरकुरीत खेकडा कांदा भजी तयार झाली. आता फक्कड मसालेदार चहा बनवूया. त्यासाठी इथे मी एक छोटा आल्याचा तुकडा घेतलाय, एक छोटा दालचिनीचा तुकडा, एक लवंग आणि 2 हिरवी वेलची हे खलबत्त्यात कुटून घेऊ.
आता मी 3 कप चहा बनवते. त्यासाठी मी एका भांड्यात 2 कप पाणी घेतलंय. ज्या कपने चहा घेतो त्या कपने तुम्ही पाणी मोजून घ्या. तर 3 कप चहासाठी 2 कप पाणी घेतलं आहे. पाण्याला छान उकळी आली की यात खलबत्त्यात ठेचलेला मसाला आणि गवती चहा टाकायचा. ज्या वेळेस चहाचा मसाला नसेल तेव्हा असा झटपट मसाला तुम्ही बनवू शकता. मग यात 2 चमचे चहा पावडर आणि 4 चमचे साखर घालायची. साखरेचे प्रमाण आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता गॅस मध्यम करायचा आणि 2-3 मिनिटं चहा चांगला उकळून घ्यायचा आहे. तर पहा, 2-3 मिनिटांनंतर चहा चांगला उकळलाय, त्यातील अर्धा कप पाणी कमी झालंय. यात घालायचंय गरम दूध. तर ज्या कपने पाणी घेतलं त्याच कपने 1.5 कप गरम दूध घालायचं. चहाला दूध नेहमी गरमच घालायचं. आता कमी गॅसवर 1 मिनिट चहा चांगला उकळून घ्यायचा आहे. साधारण 1 मिनिट चहा मस्त उकळलाय. चमच्याने चहा चांगला हलवून घ्या. एकदा अशा प्रकारे चहा करून बघा, खूप मस्त लागतो. तर बघा, मस्त कडक फक्कड मसालेदार चहा तयार झालाय. आता चहा गाळून घेऊ. तयार आहे मस्त गरमागरम कुरकुरीत खेकडा कांदा भजी आणि कडक फक्कड मसालेदार चहा. रिमझिम पावसात एकदा तरी अशा पद्धतीने चहा आणि कांदा भजी नक्कीच बनवून बघा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.